सार्वजनिक एकात्मता संघटन संपर्क कार्यालयाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते चंदनझिरा येथे संपन्न. सार्वजनिक एकात्मता सामाजिक संघटनेच्या संपर्क कार्यालयाच्या चंदनझिरा येथील सुंदरनगर येथे जल्लोषात उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. सामाजिक सलोखा जपण्यासाठी व सर्व जाती धर्मात वाढत चाललेल्या दरी दूर करण्यासाठी शाहू फुले आंबेडकर, लोकशाहीर मौलाना आझाद यांच्यासह सर्व महापुरुषांच्या विचार पुढे नेण्यासाठी चंदनझिरा येथील युवकांनी एकत्रित येत एकात्मता सामाजिक संघटनेची स्थापना केली आहे. यावेळी आलेल्या मान्यवरांनी या संघटनेच्या शुभारंभ करिता संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी व सदस्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी चंदनझिरा पोलीस ठाण्याचे PSI Sanap sir, Sonawane मामा, सुंदरलाल पाटोडे, रहीमभाई, राजू पवार, दीपक वैद्य, गनीभाई अत्तार, भास्करराव आंबोरे, रवी इंचे, विकास एडके, सचिन दैने, अमोल कस्तुरे, सत्तार पटेल, रगडे मामा, शहजाद भाई, बबलू खताळे, घायाळ मामा, दाऊद खान, जितेंद्र उघडे, शेख नसीर, जरवाल सर, अनिल तिरुखे, सोनू एखांडे यांच्यासह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. बासित बेगसह bureau report, global news Marathi 24, Jalna.
तो कितना
यानंतर सन्माननीय सुंदरलालजी पाटोळे यांचं
बहुत अच्छा दिख रहा. सर, ये बोला क्या?
यानंतर
खुदा पे छोड़ा, दुआओं से घर नहीं बांधा, सफर में निकले तो रफ्ते सफर नहीं बांधा, जिस शान से कमाया उसी शान से उड़ाया, हमने कभी नोटों पे रबर नहीं बांधा. हाजी दाऊद खान यांचं या ठिकाणी भव्य दिव्य असा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे.